प्रांताधिकाऱ्यांच्या बनावट सहीद्वारे आदेश जोडून संगनमतानं जागेची खरेदी विक्री केल्याचं दुसरं प्रकरण समोर आलं आहे.
पंढरपूर तालुक्यातील कोर्टी येथील जमिनीची प्रांताधिकाऱ्यांच्या बनावट सहीद्वारे आदेश जोडून संगनमतानं खरेदी विक्री करण्यात आली होती. या प्रकरणी पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. असाच अजून एक प्रकार कोर्टी इथंच घडला. 26 मे रोजी पंढरपूर प्रांताधिकाऱ्यांच्या आदेशान्वये मधुकर गोरख बागल यांनी जागा खरेदी केली होती. ही जागा विहिरीच्या प्रायोजनार्थ खरेदी करण्यात आली होती. मात्र त्यांनी विहीर तर पाडली नाहीच, तर प्रांताधिकाऱ्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवून त्यांनी त्या जागी मोठं किराणा मालाचं दुकान आणि राहण्यासाठी भलं मोठं घर उभं केलं. यामध्ये कोर्टी येथील मंडलाधिकारी, तलाठी हे तर सामील नाहीत ना, असा संशय व्यक्त करण्यात येत आहे. प्रांताधिकाऱ्यांना फसवून जमिनीची खरेदी करून त्या जागेचा गैरवापर केल्याचं दिसत आहे. यामध्ये आर्थिक व्यवहार जास्त झालेला दिसत आहे, अशी चर्चा कोर्टी गावात आणि पंढरपूर तालुक्यात होत आहे. तसंच पंढरपूरचे विद्यमान प्रांताधिकारी सचिन इथापे हे याबाबतीत काय कारवाई करणार, मधुकर गोरख बागल यांची खरेदी रद्द करणार का, अनधिकृत बांधकाम पाडणार का, याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे.